सातारा लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे शशिकांत शिंदे आणि भाजपतर्फे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यात लढत होणार आहे. या जागेसाठी एकूण 27 उमेदवार रिंगणात असले तरी सर्वाधिक चर्चा याच दोन नावांची आहे. तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या या निवडणुकीत आता आरोप प्रत्यारोपांची राळ उडायला सुरुवात झाली आहे. udyanraje यांच्या विरोधात मागील 15 वर्षात त्यांनी विकास कामं न केल्याचा ठप्पा विरोधकांकडून ठेवला जात आहे. तर शशिकांत शिंदे यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत घोटाळा केल्याचा आरोप कोरेगावचे आमदार mahesh shinde आणि महायुतीमधील इतर नेते करत आहेत. अर्थात शशिकांत शिंदे यांना चुचकारण्याची महेश शिंदेची ही पहिली वेळ नाही. मागील 5 वर्षात या दोघांमध्ये अनेक कारणांवरून संघर्ष झाला आहे. खरं तर कोरेगावमधून महेश शिंदे यांना आमदारकीसाठी प्रतिस्पर्धी असलेले शशिकांत शिंदे आता संसदेत जाण्यासाठी सज्ज झाले आहेत. तरी महेश शिंदे त्यांचा पिच्छा सोडायला तयार नाही. महेश शिंदेंचा विरोध आणि त्यांनी केलेल्या आरोपांना शशिकांत शिंदेंनी वेळोवेळी प्रत्युत्तर दिलेलं आहे. मात्र येत्या आठवडाभरात तर या दोन शिंदेंमध्ये नवीन कलगीतुरा आपल्याला पाहायला मिळू शकतो. या दोघांमधील वादाची थोडक्यात चर्चा करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. 2019च्या विधानसभा निवडणुकीत महेश शिंदे हे शिवसेनेतर्फे शशिकांत शिंदे यांच्या विरोधात उभे राहिले. 2 टर्म कोरेगावची आमदारकी सांभाळणाऱ्या शशिकांत शिंदेंना महेश शिंदेंना हरवणं अवघड नव्हतं. मात्र त्यावेळी एकूण 3 कारणं शशिकांत शिंदेंच्या पराभवाला कारणीभूत ठरली असं राजकीय जाणकार सांगतात. पहिलं म्हणजे त्यावेळी लागलेल्या लोकसभा पोटनिवडणुकीसाठी शशिकांत शिंदे यांनी पायाला भिंगरी लावून श्रीनिवास पाटील यांचा प्रचार केला. त्यांना स्वतःच्या प्रचारासाठी तितकासा वेळ देता आला नाही. दुसरं कारण म्हणजे अजित पवारांची शिंदेंवरील नाराजी आणि स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा 10 वर्ष चालत आलेला प्रचार. काही जाणकारांच्या मते शशिकांत शिंदे यांचं पक्षात वाढत असलेलं महत्त्व पाहून ajit pawar अस्वस्थ होते. शरद पवारांशी एकनिष्ठ असणं ही शशिकांत शिंदेंची गोष्ट अजित पवारांना झोंबणारी होती. त्यामुळे त्यांनी महेश शिंदेंच्या मागे ताकद उभी केली असं म्हणतात. शिवाय शशिकांत शिंदे यांचं मूळ गाव जावली तालुक्यातील हुमगाव आहे. ते कोरेगावमधील लासुर्णे भागात 10 वर्षांपासून अधिक काळ राहत असले तरी त्यांच्यावर बाहेरचा माणूस अशी टीका कोरेगाव भागातील काही लोकांनी केली. परिणामी त्या तुलनेत महेश शिंदे जाखणगाव भागातील असल्यानं त्यांना मतदारांचा तुलनेनं अधिक पाठिंबा मिळाला. अर्थात या कारणांमुळे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. हा पराभव शशिकांत शिंदेसह शरद पवारांनाही जिवारी लागला. खरं तर भाजप पक्षाशी असलेली महेश शिंदेंची जवळीक मतदारसंघातील जनतेपासून लपून राहिलेली नव्हती. पण साताऱ्यात यशवंतराव चव्हाण आणि शरद पवारांच्या विचारांचा वारसा सांगत शशिकांत शिंदेंनी महेश शिंदेंना वेळोवेळी अंगावर घेण्याचं काम केलं. शशिकांत शिंदेंच्या कामाचा आणि निष्ठेचा विचार करून शरद पवारांनी त्यांना पुढे विधान परिषदेवर आमदार केलं.
आता शशिकांत शिंदे आणि mahesh shinde यांच्या जिहे कटापूर पाणी योजनेच्या श्रेयवादावरून बऱ्याचदा खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. योजनेचा पाठपुरावा आपणच केल्याचं शशिकांत शिंदे ठामपणे सांगतात, तर mahesh shinde त्याला उत्तर देताना कामाला सुरुवात करणं आणि काम पूर्ण करून दाखवणं यात फरक असल्याचा टोला लगावतात. यात ते भाजपचे सहकारी जयकुमार गोरे यांनाही सोबत घेतात आणि शशिकांत शिंदे यांचं श्रेय कमी करण्याचा प्रयत्न करतात. शशिकांत शिंदेंनी मागील 5 वर्षात दुष्काळ प्रश्नावरूनही महेश शिंदेंना बऱ्याचदा घेरण्याचा प्रयत्न केला आहे. कोरेगाव तालुक्यातील 40 गावं दुष्काळग्रस्त असून महाराष्ट्र सरकार तिथे दुष्काळ का जाहीर करत नाही? कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद फक्त मिरवायला आहे की काम करायला, असं म्हणत महेश शिंदेंवर टीकेची झोड उठवण्याचं काम शशिकांत शिंदे करत असतात. यावर आघाडी सरकारच्या 15 वर्षांच्या काळात जलसिंचनावर कामं न केल्याचा परिणाम कोरेगावातील जनता भोगते असं उत्तर महेश शिंदेकडून दिलं जातं. एकूणच mahesh shinde शशिकांत शिंदेंना नारळ बाबा म्हणून डिवचतात, तर शशिकांत शिंदे हे महेश शिंदेंना पोस्टर बॉय म्हणून हिणवत असतात. असो, खरं तर काही काळापूर्वी शशिकांत शिंदेचे बंधू ऋषिकांत शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यावेळी शशिकांत शिंदेंना टोला लगावताना mahesh shinde म्हणाले, ज्यांच्या घरातले लोक उमेदवाराला मतदान करत नाहीत त्याला लोकप्रतिनिधी कसं म्हणायचं आणि त्याला निवडून तरी का द्यायचं? यावर शशिकांत शिंदे यांनी राजकारणात प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र विचार करू शकते असं म्हणत विषय तिथेच थांबवला. 2 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंनी बंडखोरी करत महाविकास आघाडी सरकार पाडलं. नंतर अनेक महिने उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी चालू राहिली. पक्षात फूट पाडणाऱ्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी विरोधकांनी केली. या अपात्र आमदारांच्या यादीत mahesh shinde यांचंही नाव होतं. यावरून शशिकांत शिंदे यांनी महेश शिंदेंना डिवचलं. पक्षाशी गद्दारी करण्यापेक्षा निष्ठावान राहू असं ते महेश शिंदेंना म्हणाले. यावर महेश शिंदेंनी आम्हाला अपात्र करायचा विचार करणारेच अपात्र होतील असं उत्तर दिलं. त्याला प्रत्युत्तर देताना शशिकांत शिंदे यांनी शरद पवारांवर निष्ठा असल्यानं अपात्र व्हायची वेळ आली तरी अपात्र होऊ असं म्हणत महेश शिंदेंना नामोहरण केलं. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील घोटाळ्याचं प्रकरण. 2013-14 साली बाजार समितीच्या जागेत कष्टकऱ्यांसाठी 400हून अधिक गाळे बांधण्यात आले. 1000 स्क्वेअर फुटाच्या एका गायाची किंमत जवळपास कोटीभर रुपये असताना हे गाळे ओळखीच्या लोकांना काही लाखांमध्ये देण्यात आल्याचा आरोप संचालक मंडळावर आहे. संचालक मंडळात 20हून अधिक लोक असून शशिकांत शिंदे त्यापैकी एक आहे. 10 वर्षांपूर्वीचं जुनं प्रकरण उकरून काढून हजारो कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप शशिकांत शिंदे यांच्यावर करण्यात येत आहे. आरोप करण्यात mahesh shinde आघाडीवर आहेत.
घोटाळेबाज व्यक्तीला तिकीट देऊन यशवंतराव चव्हाणांचा वारसा sharad pawar यांनी सांगू नये असं mahesh shinde म्हणतात. याला उत्तर देताना शशिकांत शिंदे यांनी घोटाळ्यात दोषी असतो तर केव्हाच भाजपमध्ये गेलो असतो असं म्हणत महेश शिंदेच्या वक्तव्यातील हवा काढून घेतली. आपण दोषी आढळल्यास उमेदवारीचा अर्ज भरणार नाही असंही शशिकांत शिंदे जाहीरपणे म्हणाले. प्रतिस्पर्धी असलेल्या udyanraje यांना स्वतःचा पराभव स्पष्ट दिसत असल्यानं माझी प्रतिभा खराब करण्याचा प्रयत्न ते करत असून त्यात काहीही तथ्य नसल्याचं शशिकांत शिंदे प्रचार सभांमधून सांगताना दिसत आहेत. याशिवाय sharad पवारांवरील निष्ठेची शिक्षा म्हणून तुरुंगात जावं लागत असेल तर त्यालाही न घाबरता मी सामोरं जाईन असं शशिकांत शिंदे नुकत्याच झालेल्या वाईच्या सभेत म्हणाले. 3 दिवसांपूर्वी महेश शिंदेंनी स्वतः शशिकांत शिंदे यांना अटक व्हावी अशी माझी इच्छा नाही, मात्र त्यांनी गोरगरिबांचे गाळे परत करावेत अशी भूमिका मांडली. एकंदरीत कोरेगावमधील या दोन शिंदेंची लढत येत्या काळात बऱ्याचदा लोकांना पाहायला मिळेल. आरोप प्रत्यारोप होत राहतील. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानं महेश शिंदेंना मतदारसंघात भरघोस निधींचं वाटप झालेलं आहे. त्यामुळं लोकांना खुश करण्यात महेश शिंदे चार पावलं पुढे सरकले आहेत. या सगळ्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत कसा होणार? शशिकांत शिंदे महेश शिंदेंचं आव्हान कसं मोडून काढणार? कोरेगाव विधानसभा क्षेत्रातून शशिकांत शिंदे लीड घेणार का आणि किती? या सर्वांची उत्तरं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शशिकांत शिंदे की मग छत्रपती उदयनराजे भोसले, साताऱ्याचा पुढचा खासदार नेमका कोण होईल? तुमचा अंदाज आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.